हो मी आणि माझ्या शिवसेना प्रमुखांनी जोडून दिलेली शिवसेने पैसे मिळत आहे म्हणून तुम्ही आपल्या आयुष्याला काही करू नका नगरसेवक माझी नगरसेवक जातायत ना अत्यंत <दुण> <स्थुण> होता बघा एक तुम्ही राहणं कमी राहील ते समोरच माझे शकलो आणि हेच सर आपण असं म्हणतो भाऊ मध्ये हेच सर आहे सार दुसरं काय असू शकेल ज्या वेळेला पाहिलं की माझे सगळे स्वारी माझे नातेवाईक समोर आहे यातना मलाही यातना होत नसेल कालपर्यंत माझ्या घरावरती सगळे लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहे अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितले की कसं मला आणि अनिल त्याला ते तुरुंगात टाकण्यासाठी ह्या फडणूसाचे डाव होते सगळ्यांनी सहन करून जिद्दीने उभा राहिलेलं एक तर तू तरी असल्यानंतर मी तरी राहिले आम्ही तुम्ही पक्ष नाही माझ्याकडे चिन्ह नाहीये माझ्याकडे पैसा नाहीये पण मी केवळ आव्हान देऊ शकतो म्हणजे तुम्ही आह छातीमध्ये झट्टी भरले ते उद्धव ठाकरेची नाही तुम्ही तुमच्या पण भरले म्हणून तुम्हाला सूचना दिलेल्या अनिल परबने दिल्या आहेत या तंतो तंत पाळणार असाल तर महिला कुत्रा ही लढाई आहे रणांगण आहे हे काम नाही मग असाल तर अणांगण आहे लढाई बघा आणि मला खात्री आहे त्या आदेश दिलास आदेश दिला तुम्ही शिवसैनिक आहात एका वाक्यात एक एका वाक्यात आदेश म्हणा किंवा काय सांगतो तुम्ही शिवसैनिक आहात शिवसैनिकाची ओळख सोडू नका उभारायचा नाही पण कोणी उभारला तर उत्याला हात जागेवर ठेवायचा नाही या माझ्या शिवसेनेच्या अंगावर उत्याला आणत आहे आज आदेश आदेश जागेवर तुम्हाला <laughs> महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा